राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde उपस्थित राहतील. पावसाळी अधिवेशन संदर्भात रणनीती आखली जाणार आहे. विरोधकांना कशा प्रकारे अधिवेशनात घेरायचं यावर चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळातील मंत्री या बैठकीसाठी उपस्थित असतील. हिंदी सक्ती संदर्भातही आज चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आजची ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण उद्यापासून राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा मुद्दा चांगलाच गाजला असल्याचा पाहायला मिळतोय. हिंदी सक्ती विरोधात आता मनसे आणि ठाकरे गट, त्याचबरोबर इतर पक्ष देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. गिरगाव चौपाटीपासून या मोर्चाला सुरुवात होईल आणि या संदर्भात आज बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, पावसाळी अधिवेशनच्या पार्श्वभूमीवर आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आहे, काय अधिक माहिती?
बैठक बोलवण्यात आलेली आहे. संध्याकाळी आपण बघितलं तर पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं तर सर्व राज्य मंत्रिमंडळातील मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार. या बैठकीमध्ये आपण बघितलं पावसाळी अधिवेशन हे उद्यापासून सुरू होते आणि त्याबद्दल चर्चा केली जाणार आहे. आणि आपण बघितलं कशा प्रकारे रणनीती करायची याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच हिंदी भाषेवर सुरू असलेल्या वादावरती देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. तसंच ठाकरे बंधूंकडून जो मोर्चा काढण्यात येणार आहे त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये ही चर्चा केली जाऊ शकते. आणि आपण बघितलं राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होत आहे. त्या त्यासाठी देखील आपण बघितलं तर या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. आणि या ठिकाणी एक महत्त्वाचं Ajit Pawar देखील म्हटलेले आहेत की आम्ही हा मोर्चा काढू देणार आणि त्या संदर्भात देखील या याच्यामध्ये बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. त्यामुळे महत्त्वाची ही बैठक मानली जाते आणि यामध्ये आपण बघितलं जो पावसाळी अधिवेशन सुरू होते त्या संदर्भात महत्त्वाची चर्चा केली जाणार आहे.
निश्चित, त्यामुळे या बैठकीसंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहिती.